माजी विद्यार्थी संघ व सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार आणि वृक्षारोपण या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री, akole तालुक्याचे लोकनेते आदरणीय पिचड साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गिरजाजीभाऊ जाधव, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय शेळके सर, आमचे नेते आदरणीय मधुकररावजी तळपडे साहेब, या संस्थेचे प्रमुख आदरणीय दातीर साहेब, आदरणीय सुधाकररावजी देशमुख साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व मान्यवर, कॉलेजचे सर्व सदस्य, माजी विद्यार्थी संघाचे आमचे सर्व सदस्य, बराच वेळची भाषणं आपण सर्व माजी विद्यार्थ्यांची या ठिकाणी ऐकत होतो आणि तालुक्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम होतोय आणि असा पहिला कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमामध्ये एकही नवले भाषण करत नाही, अशा प्रकारची खंत वारंवार माझ्या मनामध्ये येत होती आणि मी सारखा पिचड साहेबांकडे बघत होतो की साहेब आपल्याला संधी देतात की नाही. पण ती माझी तळमळ वैभव भाऊंच्या लक्षात आली आणि दातीर साहेबांनी मला खुणवलं की आता जाता जाता एखादा तरी नवले बोलला पाहिजे आणि म्हणून त्या निमित्तानं मला ही संधी या ठिकाणी मिळालेली आहे. मी आणि वैभव भाऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या महाविद्यालयामध्ये आम्ही दोघं एकत्र आलो. वैभव भाऊ सायन्सला होते आणि मी कला शाखेला ऍडमिशन घेतलं. ते दिवस अगदी मंतरलेले दिवस होते. त्यामुळं साहेब राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि स्वाभाविकरित्या भाऊंचा या कॉलेजमध्ये दरारा होता. पण भाऊ त्यांच्या वडिलांच्या मंत्रिपदाचा दरारा त्यांनी कधीही मित्रपरिवारामध्ये दाखवला नाही. काही गोष्टी नम्रपणे सांगितल्या पाहिजे. आपण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपल्या भूमिका अगदी पद्धतशीरपणे खोट्या जरी असल्या तरी मांडत असतो, परंतु कधी काही गोष्टी काही व्यासपीठावर अगदी खुल्यापणाने मांडल्या पाहिजेत. या कॉलेजच्या पन्नासाव्या आपण काय म्हणतो त्याला सुवर्ण महोत्सवाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहण्याचं भाग्य साहेबांमुळे आणि प्राचार्य शेळके सरांमुळे आपल्या सर्वांना मिळालं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या कॉलेजला पंचवीस वर्ष पूर्ण झाले. त्यावेळेस मी एस वायला होतो. दिवंगत प्राचार्य रमेशचंद्रजी खांडगे यांच्या नेतृत्वाखाली तेव्हा पंचवीस वर्षाचा तो कार्यक्रम सुद्धा अत्यंत सुंदररित्या या महाविद्यालयामध्ये त्यावेळेस परिपूर्ण झाला. कालन सर असतील, प्राध्यापक दिघे सर असतील, केदार सर असतील, प्राचार्य प्राध्यापक लांडगे सर असतील, प्राध्यापक गणपत नवले सर असतील, प्राध्यापक ताकटे सर असतील, यांच्याबरोबर अमृतेश्वर मंदिरावरून या कॉलेजला एक पेटी ज्योत त्यावेळेस आम्ही आदल्या दिवशी मुक्कामी जाऊन भर पावसामध्ये या ठिकाणी पायी चालत आणली. तो दिवस आम्हाला का आठवतोय, तर ही एकमेव शिक्षण संस्था अशी आहे की ज्या शिक्षण संस्थेमध्ये या तालुक्यातील गोरगरिबांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं, सर्व जाती धर्माची आणि पंथांची मुलं अगदी बिनधास्तपणे शिकली, वावरली आणि मोकळेपणाने समाजामध्ये आज ताटमानेने फिरतायत. ज्यावेळेस माजी विद्यार्थी संघाची स्थापना सात वर्षापूर्वी झाली तेव्हा आम्हाला निश्चितपणे आमंत्रित करण्यात आलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे एकाण्णव नव्याण्णव असा प्रदीर्घ काळ या शिक्षण संस्थेमध्ये शिकण्याचा मला मिळाला. मी जेव्हा पहिल्यांदा कॉलेजला आलो तेव्हा प्राचार्य मोरे सर अगदी सहा महिन्यापुरते या कॉलेजचे प्राचार्य राहिले. त्यानंतर कॉलेजच्या संस्थेने, विश्वस्ताने प्रभारी प्राचार्य म्हणून नंदकुमार रासने यांचं कुणी नाव घेतलं नाही, पण एक वर्षभर नंदकुमार रासने यांना या संस्थेचं प्रभारी प्राचार्यपद मिळालं. का कोणास ठाऊक, परंतु आम्ही सगळे विद्यार्थी त्यावेळचे रासने सरांच्या प्रेमात पडलो. वाचाल तर वाचाल हा शब्द शरदराव देशमुख सर हा रासने सरांनी आमच्या त्या तत्कालीन समकालीन आमचे जे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना शिकवला. दुर्दैवानं मी असं म्हणेल, दुर्दैवाने म्हणतो मी, मनकर साहेब असतील, तळपाडे साहेब असतील, सोमनी साहेब असतील, त्यानंतर आता मिलिंदजी कसबे साहेब असतील, ही ऐंशीच्या अगोदरची सगळी पिढी आता भाषण करून खाली बसलेली आहेत. पण पंच्याऐंशी नंतर किंवा नव्वद नंतर, नव्वद ते दोन हजार चोवीस या हा जो काही प्रदीर्घ काळ या संस्थेच्या भरभराटीचा काळ होता. या काळामधले अनेक विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. आम्ही खूप लोकांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण कामाच्या व्यापामुळं ज्याच्या त्याच्या व्यवसायाच्या निमित्तानं जो तो ज्या त्या क्षेत्रामध्ये आहे. या सगळ्या काळामध्ये या कॉलेजला खूप मानांकन मिळाले. अनेक लोक या कॉलेजमध्ये शिकली, आज यशाच्या शिखरावर आहेत, त्यांचा नामोल्लेख अनेक लोकांनी या ठिकाणी केला. मला त्या सगळ्या लोकांबद्दल प्रचंड आदर आहे, कारण के बी हांडे हांडे साहेब या ठिकाणी बोलत होते की या कॉलेजची अशाच प्रकारची सर्वपक्षीय कार्यकारिणी असावी. महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा प्रकारची लोकशाही असलेलं महाविद्यालय आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि म्हणून या संस्थेविषयी कायम आमच्या मनामध्ये अगदी प्रेमाची आणि सद्भावना राहिलेली आहे. खांडके सरांनी ती आमची सद्भावना अधिक वृद्धिगत केली. मला आठवतं जेव्हा नॅक येणार होती तेव्हा पंडित हृदयनाथ मंगेशकरांचा कार्यक्रम या स्टेजवर आम्ही ठेवला होता आणि माझी विद्यार्थी त्यावेळी आम्ही आजी विद्यार्थी होतो. अकोल्याच्या बाजारपेठ असतील, शमशेरपूर असेल, राजूर असेल, कोतुळ असेल, अगदी घरोघरी जाऊन व्यापाऱ्यांकडे जाऊन आम्ही हृदयनाथ मंगेशकरांच्या त्या कार्यक्रमाचे तिकीट्स त्यावेळेस आम्ही विकलेले आहेत. दिवंगत विवेक समुद्र मला या ठिकाणी बसलेले आठवत आहेत, दिवंगत संजय नवले या ठिकाणी बसलेले मला आठवत आहेत, दिवंगत गोरख पापळे या ठिकाणी बसलेले आठवत आहेत आणि व्यासपीठावर पंडित हृदयनाथ मंगेशकरांचा कार्यक्रम चालू आहे आणि दिवंगत विवेक समुद्र असं म्हणतायत, मंगेशकर साहेब आता हे तुमचं बंद करा, आम्हाला एखादी लावणी लावा.
हृदयनाथ मंगेशकर म्हणले, लावणी जर लावायची असेल, लावणी जर पाहायची असेल तर तुम्हाला बार्शीला, सोलापूरला, टेंभुर्णीला जावं लागेल, माझ्या कार्यक्रमाचा दर्जा वेगळा आहे. आणि मग असे अनेक प्रसंग या संस्थेच्या वेगवेगळ्या काळामध्ये आम्हाला पाहायला मिळाले आहेत. मी पाचच वर्ष या संस्थेमध्ये शिकलो. इथं प्रदीप आहे, शंभू आहे, विकास बंगाल आहेत, आमचे समकालीन अनेक मित्र या ठिकाणी बसलेले आहेत. परंतु त्या पाच वर्षानंतर सुद्धा खानगे सरांच्या कृपेने आणि या संस्थेचे जे जे तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब हांडे असतील, विठ्ठलरावजी चासकर असतील, आदरणीय पांडे साहेब असतील, आदरणीय सावंत साहेब असतील, ज्या ज्या लोकांनी या संस्थेचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्या लोकांनी नंतरच्या कालखंडात सुद्धा अगदी दोन हजार चौदा पर्यंत आम्हा सगळ्या लोकांना कायम या संस्थेच्या कारभाराविषयी, या संस्थेच्या भरभराटाविषयी कायम आम्हाला प्रक्रियेत ठेवलं. मला आनंद एका गोष्टीचा आहे, आजही आहे आणि उद्याही राहील. या संस्थेविषयी आमच्या मनामध्ये कधीही कटुता नाही आणि कधी राहणार नाही. मधल्या काळामध्ये राजकीय वादळ आले, अनेक लोकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली, या संस्थेविषयी नको त्या गोष्टी बोलल्या. परंतु आम्ही माजी विद्यार्थी, दातीर साहेब, आम्ही माजी सगळे विद्यार्थी त्या सगळ्या प्रक्रियेपासून जाणीवपूर्वक बाजूला राहिलो. कारण ही एकमेव संस्था अशी आहे की याच संस्थेमध्ये सामान्य लोकांना न्याय मिळू शकतो, सामान्यांची मुलं या संस्थेमध्ये फुकट शिकू शिकू शकतात. आम्ही लोक जेव्हा राजकारणामध्ये आलो, आमचं राजकारण समाजकारण वाढवण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे. यशवंतराव बळे असतील किंवा जे डी आमरे पाटील असतील, हक्काने फोन केला, आमरे पाटील, यशवंतराव, या विद्यार्थ्यांचं फी माफ झाली पाहिजे, या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं पाहिजे. प्रसंगी इथले वर्ग जरी फुल झाले तरी कोतुळला ऍडमिशन दाखवले असेल, राजूरला, समशेरपूरला दाखवले असेल, पण मुलं इथं बसवली. म्हणजे असं कधी झालं नाही की महेश नवले हा वेगळ्या विचाराचा आहे, महेश नवलेचा वेगळा राजकीय विचार आहे, परंतु त्याचं काम ऐकायचं नाही, अशा प्रकारचं काम कधी या संस्थेमध्ये झालं नाही. आणि म्हणून या संस्थेविषयी आम्हा सगळ्यांना आदर आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी माझी मुलं या ठिकाणी शिकली, अकरावी आणि बारावी सायन्स माझी दोन्ही मुलं या शाळेमध्ये शिकली. त्यावेळेस मला सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी पालक संघाचा अध्यक्ष केलं होतं. तेव्हा मी माझं त्यावेळेस सुद्धा माझं योगदान मी या ठिकाणी सांगत होतो की साहेब, प्रत्येक वर्षी या संस्थेतली मुलं या तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यात चमकली पाहिजे. मी आता प्रदीपला विचारत होतो की आपल्या रुंबोडी गावचे कलेक्टर होते, त्यांचं नाव मला आठवत नव्हतं, मग त्यांनी सांगितलं की विकास देशमुख, विकास देशमुख असेल, मधुकररावजी तळपडे असतील, भागवतरावजी चौधरी असतील किंवा त्या काळातले समकालीन लोक की ज्यांना उच्च पदव्या मिळाल्या आणि प्रशासनातले अधिकारी झाले. मधला असा काळ आहे नव्वद ते दोन हजार चौदा असा काळ आहे की या काळामध्ये प्रशासकीय सेवेमध्ये आपली मुलं फार कमी गेली. याचं कारण असं आहे की akole तालुक्यामधला सगळा शेतकरी वर्ग, कष्टकरी वर्ग हा अगदी हातावरचा होता आणि म्हणून आपल्या पालकांची मानसिकता या शिक्षणापासून शेतीकडे वळण्याची होती. पण साहेब, आता आपल्या तालुक्यामध्ये खूप लोक तुमच्या सर्वांच्या कृपेनं खूप लोक प्रशासनिक सेवेत जातात. ते कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, कोणत्या पंथाचे हे नाही, सगळ्या पंथाची लोक, सगळ्या धर्माची लोक आज सगळ्या कुटुंबाची, ज्यांनी अक्षरशः दुसऱ्यांच्या दारात सालं घातलीत त्यांची मुलं आता I T पार्कमध्ये दोन दोन लाखाचं महिन्याचं पॅकेज घेतात. ही कृपा फक्त अकोला महाविद्यालयाची आहे, हे कधी विसरून चालणार नाही. आणि म्हणून माजी विद्यार्थी संघाची स्थापना करताना या महाविद्यालयाला ज्यांनी ज्यांनी या संस्थेमध्ये शिक्षण घेतलं त्या सगळ्यांनी आता काहीतरी देण्याची गरज आहे, उतराई होण्याची गरज आहे. संस्था कोण चालवतो, संस्थेचे कोण प्रमुख आहेत, कोण ट्रस्टी आहेत, कोण कार्यकारिणी आहेत याला फारसं महत्त्व न देता ही संस्था आपली आहे, इथं आपला आवाज चालतो, आपलं ऐकलं जातं, अशा प्रकारची भूमिका घेण्याची गरज आहे. आणि म्हणून हा जो काही माजी विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक आमचे माजी शिक्षक आदरणीय जगताप सर, आदरणीय काळे सर, शिरसाट सर, आवारी सर, सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. दारोळे सरांचं दर्शन बऱ्याच वर्षानंतर झालं. म्हणजे सगळ्या लोकांनी या ठिकाणी अगदी मनापासून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि साहेबांनी सुद्धा सगळ्यांना या ठिकाणी मनापासून काम करण्याची संधी दिलेली आहे, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारचे कार्यक्रम आपण वर्षानुवर्ष घेत राहू आणि अशाच प्रकारची आपण सगळेजण या संस्थेला साथ देऊ. एवढीच एकमेव संस्था आहे जिथं आपली मुलं शिकू शकतात, असा एक आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.